पहिल्याच पावसात मुंबई तुंबली आणि भ्रष्टाचार तरंगायला लागला. मुंबई महानगरपालिकेने एकंदरीत केलेला जो भ्रष्टाचार आहे तो आपल्या सगळ्यांच्या समक्ष या तुंबलेल्या मुंबईच्या अनुषंगानं लक्षात येतोय. जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत संपली आणि प्रशासक आले तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या बँकेतील मुदत ठेवी ज्या आहेत त्या नव्वद हजार कोटींच्या होत्या. त्या तर सर्व फस्त केल्याच केल्या. दरम्यानच्या काळात तर सर्व शासकीय अनुदान फस्त केलं, नव्याने सोळाशे रुपये कोटी रुपयांचं कर्ज काढलं आणि हा सगळा मलिदा जो आहे हा लाटण्याचं काम हे सरकारनं केलेलं आहे आणि त्याचा हा परिणाम आज मुंबई खोळंबलेली आहे. येणाऱ्या पूर्ण मान्सूनमध्ये तर मुंबईचे बेहाल होण्याची देखील शक्यता ही नाकारता येत नाही. तर दुसरीकडे जे विमानतळ आहेत ते गळायला लागलेली आहेत. तिसरीकडे शेतकरी हवालदिल आहे. जो प्री मान्सूनमध्ये आलेला जो पाऊस होता, वादळ होतं, त्यामुळे शेतपिकांचं नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं, लोकांची घरं उडून गेली. यांनाही कुठल्या प्रकारचा दिलासा हा सरकारकडून मिळत नाहीये. एकंदरीत महाराष्ट्रावर हे आसमानी आणि सुलतानी संकट मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.